मध्यरात्र झाली की नाशिक झोपतं, पण रस्ते जागे राहतात. कोणाच्या धडकी भरवणाऱ्या बाईक फिरतात, कोणाच्या हातात कोयता असतो आणि कोणाचे मोबाईल कॅमेरे ती दहशत आपल्या मोबाईलमध्ये कैद करतात. मंगळवारी मध्यरात्री शहराच्या मध्यवर्ती समजल्या जाणाऱ्या त्र्यंबकनाका परिसरामध्ये पिनॅकल मॉल समोर एक अतिथरारक आणि धक्कादायक प्रकार घडलाय. रात्री 12 वाजता मैत्रीच्या नात्यातून उफाळून आलेलं भांडण काही सेकंदात दगड आणि कोयत्यांच्या हाणामारीत परावर्तित झालाय. एका तृतीयपंथीयांच्या हातात कोयता, दुसऱ्याच्या हातात दगड, रस्त्यावर आरडाओरड आणि आजूबाजूचे नागरिक फक्त बघ्याची भूमिका घेत शूटिंग करत होते. कोणीही पुढे होऊन प्रकार थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. पोलिसांची एंट्री झाली, पण तोपर्यंत उशीर झाला होता, कारण यातील काही संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. मुंबई नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असला तरी या भांडणामागचं कारण अद्याप गुलदस्त्यातच आहे. ही घटना काही नवी नाहीये. हे केवळ एक कोयता प्रकरण नाहीये, तर हे आहे त्या नाशिक शहराचं अस्सल, कटू आणि असुरक्षित वर्तमान, जे गेल्या काही वर्षांपासून गुन्ह्यांच्या जाळ्यात अडकत चाललंय. कारण नाशिक शहर कायमच वेगवेगळ्या चर्चेत राहिलेलं आहे. कधी MD drugs प्रकरण देशभर गाजवलं, कधी कोणत्या टोळीचा दिवसाढवळ्या कहर, कधी सलीम कुत्ता प्रकरणानं संपूर्ण शहर हादरून गेलं, जिथं भर दिवसा रस्त्यावर गँगवार सुरू होतं, कोयते उघडपणे फिरत होते आणि नाशिककरांच्या मनात थेट धडकी भरवत होती. कधी वेश्या व्यवसायाची प्रकरणं, कधी मसाज पार्लरमधून चालणाऱ्या अघोषित मंडई, कधी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये वाढणाऱ्या MDच्या विळख्या, तर भर चौकात हत्या, लूट, गाड्यांची तोडफोड, तर कधी भ्रष्टाचार आणि पोलीस राजकारणी गुन्हेगारांचं गुप्त साटलोट. आणि आता हनी ट्रॅपचे जाळे, लाचखोरीचे व्यवहार आणि रात्रीच्या काळोखात धावणारे कोयते.
नावं वेगळी, ठिकाणं वेगळी, पण उद्देश एकच, नाशिकच्या शांततेवर गदा घालणं. नाशिकमध्ये असं हे दहशतीचं चित्र असताना जिल्हा प्रशासन बैठक घेण्यासाठीही जबाबदार नाही, कारण नाशिक जिल्ह्याला अजून पालकमंत्रीच नाही तर जबाबदारी तरी कोण घेणार? आणि त्यामुळे गुन्हेगारांना धास्ती नाही, पोलिसांसमोर आव्हान वाढलंय आणि नागरिकांच्या मनात असुरक्षिततेची भावना खोलवर मुरते. त्यामध्ये नाशिकमध्ये 2027 साली येणारा कुंभमेळा उभा ठाकलाय. कोट्यावधी भाविक, देश विदेशातून येणाऱ्या पर्यटकांचं नियोजन, सुरक्षा, सुविधा आणि शहराची ओळख या सगळ्यावरच आता प्रश्नचिन्ह उभं राहत आहे. ज्या शहरात रात्रीच्या अंधारात कोयत्यांची सत्ता चालते, जिथं पोलिसांऐवजी गुन्हेगारांचा दरारा असतो आणि जिथं सरकारच्या नावाखाली रिकाम्या खुर्च्या बोलक्याच दिसतात, तिथं कुंभासारख्या जागतिक महोत्सवाचं योग्य नियोजन होईल का? आजच्या नाशिककडे पाहिलं की कुंभ येतोय या शब्दात उत्साहापेक्षा धास्तीच जास्त वाटते, कारण कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिककडे संपूर्ण जग बघणार आहे. पण आत्ताच जर कोणत्याही भागात भीती, गँगवॉर आणि रात्रीचा गोंधळ असेल तर कुंभात काय होईल याचा विचारही न करता येणार आहे. आणि म्हणूनच नाशिक सारख्या ऐतिहासिक आणि आध्यात्मिक शहरासाठी हा इशारा आहे. कुंभमेळा उभा ठाकलाय, पण आधी गुन्हेगारीचे मुळं उपटावे लागतील, नाहीतर 2027 मध्ये श्रद्धेचं नव्हे तर फक्त भीतीचं आणि दहशतीचंच जगभरात प्रक्षेपण होईल. त्यामुळे प्रशासनाने गुन्हेगारी रोखण्यासाठी प्रयत्न करणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. Lokmat.com साठी किरण नाईक, नाशिक.